नमस्कार, नवीन एका व्हिडिओमध्ये मी राजश्री आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते हॅपी होम विथ राजश्रीच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर चला, आत्ता माझं चाललं आहे तर व्हिडिओ एडिटिंग वगैरे करणं आणि लॅपटॉपवरती व्हिडिओ एडिटिंग कसं करायचं तर हे मी आता थोडं थोडं शिकत आहे. बघूया, थोड्या थोड्या येत आहेत गोष्टी आणि बाकीच्या पण काय काय सेटिंग वगैरे करायची होती तर ती सेटिंग करून माझी आत्ता करणं चालू आहे. तर म्हटलं चला व्हिडिओ पण सुरू करूया आणि काय चाललं आहे आज हे पण तुम्हाला समजेल. थोडंसं बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवते माझं काय चाललं आहे. तुम्हाला फक्त माझे व्हिडिओ पाच दहा किंवा पंधरा वीस मिनटाचे आलेले दिसतात, परंतु त्या व्हिडिओमागं काय काय करावं लागतं हे ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर चला व्हिडिओला मी आत्ता सुरुवात केलेली आहे आणि कसं कसं मी करते हे तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे. तर इथं माझ्या चॅनलचा लोगो पण दिसत असेल तुम्हाला आणि हे बघा कोणती आहे, पारंपरिक पद्धतीच्या उडदाच्या डांगरची रेसिपी आहे आणि माझं इथं ॲड लावणं चालू आहे चालू आहे. व्हिडिओ शूट केल्यापासून व्हिडिओ पब्लिश करण्यापर्यंत त्याची जी जर्नी आहे ती ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेलच. परंतु ज्यावेळी मी एडिटिंगला बसते तर त्यावेळी डोक्यामध्ये कोणताही इतर विचार घ्यायचा नाही आणि अगदी मनापासून कॉन्सन्ट्रेट करून हे व्हिडिओ बनवावे लागतात. थोडंसं नवीन टेक्नॉलॉजी तर त्याचा उपयोग पण करूया म्हटलं चला. नुसतंच शिकून पण काय उपयोग नाही, त्याचा वापर केला तरच त्या गोष्टी सोयीस्कर आणि मस्त अशा आपल्याला वापरण्यासाठी होतील. तर आता इथं हे माझं झालं आहे, आता बॅक करते. चलो, आपला चॅनल असा दिसतोय <laughs> लॅपटॉपवरती, मोबाईलवर मोबाईलवरती एवढा जास्त नाही दिसत. तर आता मी इथं लॅपटॉपवरतीच मी बघणार आहे, बघा काय दाखवते तुम्हाला सुद्धा. चला, मी व्हिडिओ ऑन पण करू शकतोय ना? ऑन करू शकतोय की लॅपटॉपवर?
तुझा अकाउंट आहे.
नाही ना? हां हां ओके. स्क्रोल करून करून आता मला काय काय सेटिंग करायची आहेत ती सेटिंग करायची चालली आहेत माझी. तर अशी पण कामं असतात, फक्त व्हिडिओ अपलोड करणे, शूट करणे हे नाही, तर बाकीच्या पण गोष्टी बऱ्याच असतात. मोबाईलवरती एडिटिंग वगैरे मला सहजपणे जमतं, पण लॅपटॉपवरती थोडंसं अवघड पडतं. मग काही गोष्टी ज्या मला जमत नाहीत त्या मी सुजितकडून विचारून विचारून ते सगळं करून घेत होते, कारण एखाद दिवशीच लॅपटॉप घरी असतो, मग काही सेटिंग जी करायची आहेत ना तर ती आपल्याला मोबाईलवरती जमत नाहीत करायला, मग मोठ्या स्क्रीनवरती करावी लागतात.
एडिटिंग करायला मला दोन सव्वा दोन अडीच तास पण लागतात कधी कधी. ज्यावेळी मोठे व्हिडिओ असतात ना जास्त, तर त्यावेळी खूप जास्त वेळ लागतो एडिट करायला. जे तुम्हाला टायटल दिसतं किंवा थंबनेल वगैरे जे दिसतं ना, तर त्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी खूप वेळ जातो. आणि दिसताना ते टायटल वगैरे खूप अट्रॅक्टिव्ह असं दिसतं ना, तर ते असं बसून करायला लागतं. मी रोज मोबाईलवर करते, पण आज सुजित आहे त्यामुळं मला आज लॅपटॉप मिळाला आहे. म्हटलं चला त्या संधीचा चांगला आपण उपयोग करून घेऊया, म्हणजे थोडंसं अपडेट राहिल्यासारखं पण होतं.
व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की एक लाईक करा आणि सबस्क्राईब करून घ्या.
आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सगळं बघायला मिळेल, मी कसं कसं एडिटिंग करते किंवा त्यासाठी किती वेळ द्यावा लागतो, ह्या सगळ्या गोष्टी. आणि त्यानिमित्तानं माझं सगळं असं चॅनल चाळायचं चाललं आहे, कुठं कुठं काय काय आपण केलं आहे काय नाही, हे सगळ्या गोष्टी बघायच्या चाललं आहे, जेणेकरून मला आपण कोणते म्हणजे व्हिडिओ केलेत वगैरे हे सगळं बघायला मिळते. असं स्क्रोल करत करत मी जवळजवळ एक तास झालं बसले आणि म्हटलं चला आपण व्हिडिओ हा आपण सुरू पण करूया. त्यानिमित्तानं तुम्हाला पण बघायला मिळालं की मी एडिटिंग कसं करते वगैरे काय. आणि डीपमध्ये कुणाला जर एडिटिंग वगैरे काय कसं करता हे जर पाहिजे असेल ना, तर तसे पण व्हिडिओ मी घेऊन येऊ शकते, पण तशा रिक्वायरमेंट असतील तरच करता येईल आपल्याला.
हा व्हिडिओ तुम्ही पाहिला त्याबद्दल सर्वांचे अगदी मनापासून धन्यवाद.
आत्ता बोलत बोलत मी बरंचसं असं चॅनलवरती बऱ्याच काही गोष्टी मला सुधारणा करायची होते किंवा काय ते, तर ते सगळं करत आहे. आणि एकदम लक्षात आलं की आपण हे व्हिडिओ एडि व्हिडिओमध्ये सुद्धा आपण हे दाखवू शकतो की काय काय आपल्याला करावं लागतं ते. चला अजून थोडंसं काम आहे माझं आणि ते झाल्यानंतर मग तुम्हाला भेटते. मला वाटते सायंकाळीच भेटीन आत्ता, कारण आत्ता तर अजून माझं एक तासभर काम आहे एडिटिंगचं. आणि त्यानंतर मला व्हिडिओमध्ये ज्या काय चेंजेस वगैरे करायचे आहेत तर ते करून तुम्हाला थर्टी डेजचं चॅलेंज चाललं आहे माझं, त्यामुळे रोजच्या रोज व्हिडिओ करणं, एडिट करणं, टायटल, थंबनेल हे सगळं तयार करणं हे सगळं चाललं आहे. तर त्या दृष्टीनं माझी रोजची धावपळ, घरातली धावपळ आणि प्लस हे यूट्यूबचं काम, अगदी अशी तारेवरची कसरत चाललेली आहे. चला
थर्टी डेज चॅलेंज चालू आहे, तर सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यांनी जरूर सबस्क्राईब करून घ्या.